ग्रामीण भागातील आरोग्यविषयीची बिकट अवस्था अजूनही संपली नाही. धामणगाव रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालयात मूलभूत सुविधांचा प्रचंड अभाव असून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांचे हाल होत आहे. औषधांचा तुटवडा, एक्स-रे मशीन बंद, डेंटिस्ट नाहीत, इतकंच नव्हे तर सामान्य ORS powder, खोकल्याचं औषधही उपलब्ध नाही. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
धामणगाव रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालय म्हणजे परिसरातील हजारो नागरिकांकरिता एकमेव असा आरोग्याचा आधार. मात्र आज या रुग्णालयाची स्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. रुग्णालयात पुरेशा औषधांचा तुटवडा आहे. एक्स-रे मशीन बंद असून दंतचिकित्सक नाही. सामान्य ORS powder, खोकल्याचे औषध, तपासासाठी लागणारी औषधे देखील उपलब्ध नाहीत. रुग्णालयातील डिस्प्ले बोर्डवर हजर असलेल्या डॉक्टर्स आणि परिचारिकांची नावे लिहिलेली नाहीत. त्यामुळे रुग्णांना कोणाकडे जावे हेही कळत नाही. ग्रामीण भागातील अनेक रुग्ण मोठ्या आशेने इथे येतात, मात्र लांबच लांब रांगा, तासनतास प्रतीक्षा आणि उपचारासाठी धावपळ करावी लागते. एका रुग्णाने सांगितले की औषध मिळत नाही, खूप त्रास होतोय. तर एका नागरिकाने रोष व्यक्त करताना म्हटले की गरीब आणि सर्वसामान्यांकरिता सरकारी रुग्णालय हा आधार आहे, परंतु इथे मूलभूत सुविधा नाहीत हे दुर्दैवी आहे.
खोकल्याचं इंजेक्शन पण नाही आहे म्हणे याचं.
इंजेक्शन पण नाही आहे, खोकल्याचे औषध नाही आहे. तो सांगितलं का तुम्हाला बाहेरून घ्यायला?
नाही, ते तसं पण नाही सांगितलं.
तसंही नाही सांगितलं का? ठीक आहे.
अगदी काही दिवसांपूर्वीच एक प्रकार, एका रुग्णाच्या कानात किडा गेला. त्याला रात्री 4 वाजता ग्रामीण रुग्णालयात आणले, परंतु कानातील किडा काढण्यासाठी लागणारी औषधे आणि सुविधा उपलब्धच नव्हत्या. रुग्णाला तसेच परत जावे लागले आणि खासगी रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावा लागला. या सर्व प्रकारामुळे नागरिक संतप्त झाले असून सामाजिक संघटनांनी शासनाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी केली आहे. अन्यथा मोठे आंदोलन उभारण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आरोग्य विभाग किती बोगस काम करत आहे, लोकांच्या जीवाशी खेळत आहे. तालुक्याच्या ठिकाणी उपजिल्हा आरोग्य विभाग आहे, केंद्र आहे आणि त्या तालुक्याच्या ठिकाणी एक्सरे मशीन बंद आहे, ORSचं औषध पुड्या नाही आहे, खोकल्याचं औषध नाही आहे, डेंटिस्टचे चेअर आली आहे पण तिथं डेंटिस्ट डॉक्टर उपलब्ध नाही आहे. तिथं पेशंटवर लक्ष द्यायला अधिकारी डॉक्टर नाही आहे, कर्मचारी नाही आहे. हे काय सुरू आहे? म्हणजे लोकांचा जीवाशी खेळत आहे का आरोग्य विभाग?
धामणगाव एवढं खूप मोठं शहर आहे आणि ह्या तालुक्याचं ठिकाण असलेल्या आसपासचे जे ग्रामीण भागातले जे काही उपचार करण्यासाठी धामणगाव रेल्वे उपजिल्हा आरोग्य विभागामध्ये केंद्रामध्ये सामान्य लोक येते, तिथं उपचार करण्यासाठी त्यांना उपचार न करताच परत जावं लागते. जनतेचे सेवक आहे तुम्ही, जनतेचे जीव घेऊ नका. मंगळवारपर्यंत आरोग्य विभागाच्या जे काही धामणगावचे जे काही अधिकारी आहे, आरोग्य अधिकारी यांना मी जाहीरपणे सांगून राहिलो, मंगळवारपर्यंत तुम्ही व्यवस्था दुरुस्त केली नाही तर तुम्ही लक्षात ठेवा, क्रांतिकारी शेतकरी संघटना तुम्हाला सोडणार नाही.
धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालयातील ही धक्कादायक परिस्थिती केवळ एका ठिकाणापुरती मर्यादित नसून ग्रामीण आरोग्य व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. शासनाने तातडीने योग्य पावले उचलून सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, हीच रुग्ण व नागरिकांची अपेक्षा आहे.